गोंदिया जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांवर खासदार सुनील मेंढे यांनी कार्यक्रमात व्यक्त केली नाराजी. गोंदिया जिल्हा परिषदच्या अटल क्रीडा महोत्सवाचे निमंत्रण न मिळाल्याने खासदारांनी व्यक्त केली नाराजी.
आठवण करून देईल की त्यांना कुठे आठवण येत नाही. एक साधा फोन आहे, एक पत्र साधा त्यांना असं वाटत नाही, आठवण करून द्यायची वाटत नाही. मी दोनदा विषयी आपल्या लोकांशी बोललेलो आहो. मला वाटतं पत्राद्वारे हे अशाही मला निरोप देणं योग्य वाटत नाही, परंतु याची नोंद आपण निश्चित घ्यावी की आपले जे कोण लोकप्रतिनिधी असतात तर प्रॉपर त्यांचा निरोप जातो की नाही, त्यांना कोण अधिकारी फोन करतो, तो निरोप त्यापर्यंत पोहोचला की नाही, याचं भान आपण होणं फार आवश्यक आहे. आणि मी मुद्दामून जाहीरपणे सांगतो का की पहिला तीनदा मी तुम्हाला फोनद्वारे व्यक्तिगत सांगितलं आणि आज जाहीरपणे सांगतोय, यापुढे मात्र खपवून घेतलं जाणार नाही. आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे खूप आभार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
गोंदिया जिल्हा परिषदच्या वतीने गोरेगाव येथील जामिया हायस्कूल येथे भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त अटल क्रीडा स्पर्धेचे समारोपीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार सुनील मेंढे यांनी गोंदिया जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त करत यानंतर लोकप्रतिनिधींना निमंत्रण द्यायला विसरू नये म्हणत यापुढे असे खपवून घेतले जाणार नाही म्हणत खडे बोल सुनावले. या कार्यक्रमाचे त्यांना निमंत्रण पत्रिका न मिळाल्याने ही नाराजगी त्यांनी व्यक्त केली आहे.